नमस्कार, आज आपण तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स करून आमटी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. तर इथे आपण एक वाटी तुरीची डाळ आणि पाव वाटी आपण इथे मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे. 10 ते 15 मिनटं छान भिजवून घ्यायची, म्हणजे डाळ पटकन शिजली जाते. तर इथे आपण एक छोटा बारीक चिरलेला कांदा आणि एक टोमॅटोचा वापर केलेला आहे. चिमूटभर हिंग, एक मिरची, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आणि एक चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे डाळ छान शिजली जाते. कुकरला झाकण लावून 2 शिट्यांमध्ये आपण मीडियम गॅसवर आपण डाळ छान शिजवून घेणार आहोत. तुम्ही मसूर डाळसुद्धा वापरू शकता. इथे मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ वापरलेली आहे. तर इथे 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडा कढीपत्ता घेतलेला आहे आणि आता आपण ते कुटून घेणार आहोत. कढीपत्ता आणि लसूण छान आपण ठेचून झालेला आहे आणि आता आपण डाळ कितपत शिजलेली आहे ते पाहूया. तर इथे मुगाची डाळ आणि तुरीची डाळ छान शिजलेली आहे. ती आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. गरम असतानाच अशा पद्धतीने आपण घोटून घ्यायची, म्हणजे डाळ छान मिक्स होते. तर इथे आता गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तुम्हाला आमटी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे पाण्यामध्ये डाळ आपण व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. छोट्या कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडलेली आहे आणि आता आपण जो ठेचून घेतलेला लसूण आणि कढीपत्ता आहे तो आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि फोडणी आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण फोडणी छान तयार करून घेणार आहोत. लसूण आणि कढीपत्ता सतत ढवळत राहायचा आहे, म्हणजे सर्व बाजूने छान तळला जातो. तर इथे आता आपली ही फोडणी छान तयार झालेली आहे आणि आता आपण घरगुती लाल तिखट इथे 1.5 चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. ही आमटी आपण झणझणीत बनवणार आहोत, त्याच्यामुळे मी इथे 1.5 चमचा घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहे. तर इथे आता फोडणीमध्ये आपण मसाला छान व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि इथे आपली ही फोडणी छान तयार झालेली आहे आणि आता डाळीमध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. तर फोडणी आपण आता आमटीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट, झणझणीत, चमचमीत अशी ही आमटी तयार होते. बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे तुम्हाला जर आमसुलाचा वापर करायचा असेल तर तुम्ही 1 ते 2 आमसुलाचा वापर करू शकता. आमसुला म्हणजे कोकमाचा वापर करू शकता. कोकम आवडत नसल्यास तुम्ही चिंचेच्या कोळाचा थोडासा वापर करू शकता. चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि मीठ व्यवस्थित असं आपण आमटीमध्ये ढवळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि आमटीला छान उकळ येऊ द्यायची आहे. आमटीला छान 1 ते 2 मिनटं आपण उकळ येऊ द्यायची आहे, म्हणजे छान खमंगपणा आमटीमध्ये उतरतो. फोडणी आणि मसाल्यांचा वापर केलेला आहे, त्याचा छान असा स्वाद येतो. तर इथे आमटी उकळून झालेली आहे आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे.
ही एक आमटी असेल, लोणचं पापड असेल तर तुम्ही दुसरं काहीही बनवलं नाही तरीसुद्धा चालेल. मस्त थंड वातावरणात अगदी गरमागरम वाफाळता भात आणि गरमागरम अशी ही आमटी नक्की रेसिपी बनवून बघा. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे आपली ही आमटी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. आमटी थंड झाल्यानंतर छान तर्रीदार अशी आमटी तयार होते. तर इथे पाहू शकता, गॅस बंद करून झाल्यानंतर थंड थोडं साधारण आमटी झाल्यानंतर छान तर्रीदार अशी आमटी तयार होते. नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.